तर देवपूजा वगैरे करून झाली माझी आणि मला ना मंगलसूत्र. हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहे सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर आज आहे विनायक चतुर्थी, म्हणजे आमच्याकडे भावाचा उपवास म्हणतात याला. तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. आणि आज सकाळ सकाळी संकट सुरू झालं होतं माझ्यावरती. तर बघा टाकी संपली होती, लाईट पण नव्हती आणि लाईट आली तरी मोटर चालू होत नव्हती, असा प्रॉब्लेम झाला होता. कशी बशी मोटर चालू झाली आणि पाणी आलं, आंघोळ करून घेतली. सोनूला आवरून लावलं होतं मी आणि सोनूला आवरूनच विचार केला की आता निवांतपणे सगळं करेन, पण पुढं काहीतरी माझ्या वाढून ठेवलेलंच असतं आणि ते मला पूर्ण केल्याशिवाय पर्याय नसतोच. तर मला 11-12 वाजले आंघोळ करायला. तोपर्यंत मी घरातलं सगळं आवरून घेतलं होतं. आंघोळ केलं केलं पहिल्यांदा देवपूजा करून घेतली आणि नंतर न झाला तोपर्यंत सोनूला आणायचा टाईम, मग तिला आणायला गेले, तिला घेऊन आले. ह्या सगळ्यात कसा टायमिंग निघून जातो ना मलाच कळत नाही. आणि 2 दिवस नाही, एक दिवस ब्लॉग नाही आला कारण सोनूची तब्येत खराब होती मला वाटते शनिवारी रविवारी, त्यामुळे मी ब्लॉग पण शूट नव्हता केला. तिच्यासोबतच चाललं होतं हे ते. आणि वातावरण तर असं आहे ना, थोड्या वेळ गरम होतं आहे, नंतर इतकं भयंकर वारं सुटतं की बासच. तर हे वातावरण खरंच खूप खराब आहे, त्यामुळे पोरांची तुमच्या काळजी घ्या. सोनूला तर सारखं सर्दी ताप खोकला ही होतच असतं. खोकला जास्त होत नाही तिला, पण सर्दी झाली का तापही येतोच. आणि जेव्हा मी हे सगळं घेतलं होतं ना, म्हणजे पदर वगैरे, तेव्हा सोनू चाललं होतं तू नटल्या, तू नवरी झाली, असं काय काय म्हणजे म्हणत होती. आणि मला पण वाटतं अरे मी छान दिसते. आणि मी खूप दिवसातनं साडी घातलेली, म्हणजे अशी छान तयार झालेली. मी मम्मीच्या घराची पूजा होती तेव्हा अशी चांगली साडी घातली होती, हेअरस्टाईल पण छान केली होती, मेकअप वगैरे या सगळ्या गोष्टी. नंतर ना असं कधी योगायोग आलाच नाही की साडी वगैरे घालायचा. तिकडं असताना एकदा घातली होती, पण अशा छान अशा तयार नव्हती झाली. एकदा साडी नॉर्मल घातलेली ती म्हणजे सोनूला शाळा सोडायला जाताना, बाकी दुसऱ्यांदा साडी घालण्याचा विषय कधी आलाच नव्हता. मला पण छान वाटत होतं आणि ही साडी मला खरंच खूप आवडते, कारण मॅडम पहिल्यांदा लाल कलरची साडी आली म्हणजे ही असेल, म्हणजे मला भावानेच घेतली होती मला वाटते, कशाला रक्षाबंधनलाच घेतली होती. आणि तुम्ही म्हणत होता तू रक्षाबंधनला जाणार का नाही, बघू आता, असं काही विचार नाही आहे की जायचं म्हणून, त्यालाच बोलवून घ्यायचा विचार आहे. तो आला तर बरंच आहे, बघू आता पुढं होईल तसं होईल. आणि तुमचं सगळं कमेंट येतात की होम टूर करणार लवकर कर. कालच करणार होते, रविवारीच होम टूर करणार होते, पण नाही जमलं. सोनू आजार होती, सगळीकडे पसारा पण पडला होता, त्याची खेळणी अंथरुण, त्यामुळे म्हटलं जाऊ दे, आपल्या घरातला गळाटा नको दाखवायला. ऑलरेडी निगेटिव्ह कमेंट येतात आणि हे बघून अजूनच येतील त्यामुळं. आणि एक कमेंट अशी पण आली होती की तुझ्या बापाच्या घरी राहायला घर आहे का नाही. ह्याच्यावरती मी बनवलंच, मी नक्कीच बनवलं त्याच्यावरती, कारण तुम्ही जेवढं कमेंट हक्काने करता ना तेवढा मग आम्हाला हक्काने त्या कमेंटवरती बोलणं हा रूलच आहे असं म्हटलं तरी चालेल. जसं कमेंट हे ऑप्शन असतं, त्यासाठी बोलण्यावरती पण ऑप्शन आहे ना आमच्याकडं, तर त्याच्यावरती मी बोलणारच आहे. ते विषय मागं ठेवूया. तरी तर देवपूजा वगैरे झाली.
आणि देवपूजा केल्यानंतर घरात इतकं फ्रेश वातावरण वाटतं ना, म्हणजे वेगळ्याच असं एनर्जी वाटते की अरे छान आहे, कशाला दुःखात जायचं असं. आणि मी कधी कधी असं साडी घातली ना, आरशात बघितलं ना, माझी मलाच मी वेगळी दिसाय लागते. म्हणजे असं वाटतं की मी खरंच नवी नवरी आहे का. पण सोनूकडे बघून वाटतं की नाही लागा, मी 4 वर्षाच्या पोरीची आई झाली, आता कशाची नवी नवरी. तर माझी देवपूजा वगैरे करून झाली, सोनूला घेऊन आले. आणि मला आज मोठं मंगळसूत्र घालायचं होतं तर ते सापडतच नव्हतं या. तर एवढा सगळा पसारा काढून ठेवला आहे मी, त्यात मला ही नथ पण सापडत नव्हती, त्यामुळे सगळं हुडकले. आता आता सगळं वेगवेगळं करून ठेवणार आहे, कारण परत न पण ऐन टायमिंगला जरी काय असेल ना तर कुठली गोष्ट वेळेवर घावत नाही. तर मला नाही बरोबर वाटत, जशी सोनूला छान दिसत होती, मला दुसरी नथ छान दिसते. मला दाखवत एक मिनटं. ही जास्ती ना ती स्प्रेइंगची होती, स्प्रेची स्प्रिंगची काय म्हणतात माहीत नाही, स्प्रेची सॉरी. मला वाटतं मला ही नथ छान दिसते. आणि ही माझ्या आजीनं म्हणजे मम्मीच्या मम्मीनं मला लग्नात बनवलेली, ह्यात पांढरा खडा आहे आणि ती अजूनच सुंदर दिसतं. लाल खड्याची होती, गुलाबी कलर, गुलाबी खड्याची होती, जी मला माझ्या मिस्टरने घेतलेली पहिल्या सक्रातीला आणि माझ्या आजीनं मला लग्नात घेतलेली. आणि हीच छान दिसते. माझं लग्नात पण मी हीच घातलेली या, छान दिसती. लग्नाचा लुक माझा लई भारी होता, पण फोटो नाही आहेत माझ्याकडं. जर विचार आणायचं आहे म्हणते मी, आणले तर नक्कीच तुम्हाला दाखवेन. तर ती वाली छान दिसते का हे वाली छान दिसते मला नक्की सांगा. मला तर हे छान वाटते. ते माझं नाक मोठं आहे तर ते असं घुसवणारं मला काही छान दिसेना असं सरळ नाक असल्यामुळं. आणि सोनूचं नाक जरा चपटाई नकटाई, त्यामुळं तिला ती छान दिसते. आणि माझं नाक लांबडं असल्यामुळं ती माझ्या नाकात लय छोटी नथ वाटत्या. आणि ही तुम्हाला जरी छोटी दिसत असली ना तरी ही लय मोठी आहे, नाकाचं घुसली. तर चला आता जेवण वगैरे तिला देणार आहे मी. खिचडी वगैरे काही बनवली नाही. आता थोडा टाईम राहिला आहे, मग म्हणलं संध्याकाळीच बनवेल, कारण मला नाही आता खाण्याची इच्छा. पाणी पिलं आहे मी, भरपूर पाणी पिली आहे, त्यामुळे आता काय मी बनवणार नाही आहे, संध्याकाळीच बनवल. आणि मला सोनूची केस कापाय पण जायचं आहे थोडंफार.
म्हणून येणार आहे की पप्पा? म्हणून येणार आहे की पप्पा?
नाही, पप्पा कशाला येतात तेव्हा, पप्पा नाही येणार, आपण जायचं. तर चला करा व्हिडिओ कंटिन्यू. हां, आता हे सगळा पसारा काढून मांडलाय ना, मला आवरायचं लय कंटाळा येतो.
हाय की आपल्यापाशी.
तिकडच्या रूमवरनं आल्यापासून सगळं हाय असंच, हे सामान हाय असंच पडलं, ते काय वेगळं केलं नव्हतं. मिस्टरांनी सगळं हायच एकातच भरून आणलेलं, काय वेगवेगळ्या गोष्टी केल्या नव्हत्या. तर त्याला आत्ता मुहूर्त लागलाय काढायला, मग आता काढलंय तर सगळं वेगवेगळं करून ठेवते. आणि काल ब्लॉग नाही आला, तब्येत ठीक नव्हती सोनूची आणि माझी, त्यामुळं तो ब्लॉग शूट वगैरे काय केलाच नाही. काय म्हणते?
मॅडमची पण तशीच
होय.
हो, तुझी शाळेत आहे.
झोपल्या होत्या, आम्हाला नेऊन दिलं होतं फक्त.
होय.
मी बघत बघत नेत.
आजार आहे त्या मॅडम.
हो.
हां.
बघत बघत नेत होते मी.
तर चला आता काढलेलं आहे सगळं आवरून ठेवते. आणि हे पण सोनूला लय आवडतं आहे बघा. हे माझ्या मम्मीनं आणि माझ्या आजीनं थोडं थोडं पैसे घालून, म्हणजे मी म्हणालच माझ्या मम्मीने घेतलं आहे, पण माझ्या आजीचं नाव केलं आहे की तुझ्या आजीनं, म्हणजे पप्पाच्या मम्मीने केलं असं म्हणते. पण मला माहीत आहे माझी आजी नाही करणार मला, हे माझ्या मम्मीनंच मला केलं आहे. आणि लग्नातच घातला आहे, त्याच्यानंतरनं एक चुलत भावाच्या लग्नात घातलेला, त्याच्यानंतर कधी घातलाच नाही. हाय तसा आहे. मला ह्याची हाऊस नाही आहे जास्त करून. आणि मला कधी असं बघितल्यानंतरच कळतं की अरे माझ्याकडे छल्ला आहे. आणि एरवी मला आठवत पण नाही की माझ्याकडे छल्ला आहे का म्हणून. आणि बघितलं ना वाटतं की हां आता कोणता कार्यक्रम म्हणजे कार्यक्रम असेल ना तेव्हा मी घालीन. आणि नवीनमधलं आहे, असा जुन्यामधलं नाही आहे. मोर आहे, घुंगरं आहेत, छान आहे डिझाईन, मस्त आहे जी, खूप छान डिझाईन आहे. हा माझा हात दुखतो लय. बघा, बघितलं असेल गोल्ड कलेक्शन हे सगळं दाखवलं, त्यात दाखवलेच मी सगळं. भरपूर आहे सामान, जोडवी फिडवी लय काय काय आहे त्याची मी नाही घालत आता, काढून ठेवलेलं आहे सगळं, ते तसंच पडले. त्याला आवरून वगैरे ठेवते.
सगळं माझंच आहे का? तुझं काय नाही का?
हां, सोनूचं पैंजण वगैरे आहे, ती तिच्या हातातलं वगैरे आहे.
माझ्या हातात आहे.
हां.
नाही म्हणून.
तर चला आता ब्लॉग हा छोटासाच होता. थोडा वेळ म्हणजे बाहेर जाणार आहे आणि आम्ही मिनी ब्लॉग पण मी केला होता, आम्ही बाहेर गेलेलाचा थोडासा, तो ह्यात ॲड करेन. आणि हं?
मम्मी आत्ता जायचंय का? आत्ता जायचंय मग अभ्यास.
आता नाही, उद्या. अभ्यास. थोडा वेळ आम्ही संध्याकाळी बाहेर जातो सोनूला घेऊन, मी आणि माझी फ्रेंड इथं वरती राहते, त्यावरती राहते, तर आम्ही खाली राहतो. आणि त्याच्यावरती पण एक फ्रेंड आहे, पण ती जास्त खाली येत नाही, अशी येता जातच बोलते, पण यासारखे येते ते आम्ही बोलत असतो, फिरत असतो. तर चला बाय बाय, उद्या भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा. Bye bye.
हा, असं दावा म्हणजे तुम्हाला आपले
तुझा आवाज पण येत नसेल, तो बाय कर, राहू देत.
आपले व्हिडिओ बघायला भेटल.
हां ना, आता तुम्ही होम टूर, तर आज होम टूरचा ब्लॉग करेल म्हणलेलं, पण अजून माझी खिचडी पण नाही आणि कपडे धुतले नाही ते मी अजून. तर बघू आता कपडे धुईल आणि करेन, जसं आहे तसं दाखवेल मी घर, जास्त आवरत बिवरत बसणार नाही, जे काय आहे ते मी दाखवेल. तर चला बाय बाय.